मस्त आणि पहिल्यांदाच आम्ही आलो तिथे. आणि तिकडे
गावाचं पूर्ण म्हणजे शांतता होते म्हटलं तरी चालेल.
काय मंडळी, काय वाटतंय? तुमच्यासाठी आज काहीतरी आम्ही वेगळा व्हिडिओ घेऊन आलोय. या गावाची अशी प्रथा आहे की या प्रथेमुळे सारा गाव रिकामी करावा लागतो. तुम्ही लॉकडाऊनचा अनुभव घेतलाय का? ही लोक फार पूर्वीपासून 3 दिवसांचं लॉकडाऊन अनुभवतात. गावपळणीला फक्त माणसंच नाही तर त्यांच्यासोबत गुरंढोरं, कोंबडी सगळेच त्यांच्यासोबत जे प्राणी व पक्षी आहेत ते सुद्धा स्थलांतरित केले जातात. आपण आता आलोय आचरा या गावी गावपळण बघायला. टाडा!
तर चालू करूया हा व्हिडिओ रामेश्वर मंदिरातील रामेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन. मी pratiksha sutar तुम्हा सर्वांचं सविनय स्वागत करते आपल्या प्रति कोकण vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. मंदिरात प्रवेश करताना मन प्रसन्न होतं. मंदिराची सुबक अशी आखणी आहे. वर्षाचे 12ही महिने आतमध्ये वातावरण थंड वाटतं. आपल्याला आज मंदिराबद्दल माहिती नाही घ्यायची आहे, तरी पण मला आवरत नाहीये बोलण्यापासून. मंदिराची बांधणी खूप छान वाटते. प्रत्येक खांब काही ना काहीतरी बोलून जातो. तुम्ही बघा किती सुबक असं कोरीव काम आहे या लाकडी खांबावर. तुम्ही तोपर्यंत मंदिराचं दृश्य बघा, आवडेल तुम्हाला.
मंदिराचा परिसरसुद्धा एवढा नीट आणि क्लीन आहे, खरोखर मन प्रसन्न होते. पाहिलात ना, खूप छान आहे मंदिर. चला आता आपण या मंदिराच्या मानकऱ्यांकडून या गावपळण संकल्पनेची माहिती घेऊ.
श्रीदेव रामेश्वराला वंदन करून तुम्हा सर्वांना विशेष आमंत्रण देण्यामागे आमचा उद्देश हा आहे की रीतिरिवाजाप्रमाणे, गावरूढीप्रमाणे गेली शेकडो वर्ष आपण गावपळण म्हणून एक हे करत आहोत, प्रथा सांभाळत आहोत, परंपरा सांभाळत आहोत. गावपळण हे ॲक्च्युली एक ज्या हेतूने हे केलं गेलं आहे, म्हणजे आयोजित करण्यात आलेले आहे किंवा ज्या हेतूने या सर्व कार्यक्रमाचे आयोजित केलं जातं त्या दृष्टीने विचार करता त्याला मागील काही शतकांची परंपरा आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात एक सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं, जे विविध पातळींवर लोक राहतात, जात पात किंवा धर्म वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टींची एक समानता कुठेतरी हे व्हावी, एकमेकात सलोखा निर्माण व्हावा आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यात प्रामुख्याने जी काही लोक आहेत ते आपली गुरा वासरांसह, छोट्या मोठ्या मुलाबाळांसह, वडीलधाऱ्या मंडळींसह, सर्वांसह जे काय असेल ते घेऊन सीमेवर जातात, सीमेच्या पलीकडे राहतात. थोडक्यात हा गाव निर्मनुष्य करतात. निर्मनुष्य गाव केल्याने त्याचे जे काही चांगले परिणाम आहेत त्या परिणामांना लक्षात घेऊन हे गावपळण आयोजित करण्यात आलेले आहे.
आपण जसं ऐकलं त्यातल्या प्रथेमधल्या एक पैलू ज्याच्यामुळे या प्रथेची सुरुवात होते. ऐकूया या मंदिराच्या मानकऱ्यांकडून.
माझं नाव सचिन मिस्त्री आणि ही बंदूक फक्त देवस्थानच्या कामासाठी वापरली जाते पहिली गोष्ट म्हणजे. आणि हा आम्हाला इथून देवस्थानतून मान दिलेला आहे. आणि तात्पुरतं सांगायचं म्हणजे आता आमचे gavpalan असल्यामुळे आम्हाला इथले दरवाजा जो मेन दरवाजाचा स्टार्टर असतो इथं, तो जो बंद केला जातो त्यावेळी ही पहिली तो बंदुकीचं हे दिले जाते. मग त्याच्या पाठोपाठ तोफांचा आवाज येतो. ही ते 2 वेळा तोफ लागते, 2 वेळा बंदूक लागते. आणि नंतर आमची एक सीमा आहे, एक तिठा म्हणून, आचरा तिठा म्हणून आहे, तिथे एकदा तोफ लागली जाते. मग गावाचा पूर्ण म्हणजे शांतता होते म्हटलं तरी चालेल इथली गावाची. असं. ही आता आमची 7वी पिढी असेल मिनिमम. म्हणजे आम्हाला जेव्हा कळायला लागल्यापासून आमचे वडील आजोबा इथपर्यंत माहिती आहे, त्याच्या अगोदर परत पाठीमागे चालू आहे असं.
आता थोड्याच वेळात 3 तोफांच्या गर्जना होतील आणि नगाडे चालू असतील, त्यावेळी गावातील लोकांना संदेश जाईल की आता गावामध्ये थांबायचं नाहीये. मी सुद्धा पहिल्यांदाच तोफा वाजताना बघणार आहे. तर हा पूल आहे ज्याच्या पलीकडे गावातली काही लोकं राहतात, काही लोकं चिंदर साईडला जातात. तर आता सगळे आपण जाऊया जिथे ॲक्च्युअलमध्ये गावपळण केली जाते तिथे. अशा प्रकारे ही माणसं छानसे बांबूचे टेंट बांधून राहतात. चला तर मग ह्यांची 3 दिवसांची गावपळण वजा रिसॉर्ट टाईप ट्रिप पाहायला.
आणि माकडचं बघा, इंजिनियर एखादं फेल व्हायच ना, असं पूर्ण कन्स्ट्रक्शन असा केलेला.
आजचा गावपळणीचा पहिला दिवस, तर तुला कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम असं मस्त आणि पहिल्यांदाच आम्ही आलो तिथे, एकदम भारी वाटतंय.
आणि इथे काय काय तयारी केली आहे तुम्ही?
जेवण सामान वगैरे अरेंजमेंट, सारवणे वगैरे सगळं काय आणि असं बांधलं.
तर कधीपासून ही तयारी करत होता तुम्ही?
4-5 दिवस झाले.
आणि आता अजून काय तयारी चालू आहे?
अजून अजून डेकोरेशन हा बाकी. हा कमान बिमान करूची हा. मंडप बिंडप घालूचा आणि नावाचं वगैरे काय तर बघू.
आणि जेवणाची वगैरे काय तयारी?
हा जेवण वगैरे आता बनवून आणला, आता होऊन जायचं. चिकन वगैरे असं काय.
तर चांगलंच बेत. आणि तुझं नाव काय?
माझं नाव दुर्गा आहे, दुर्गा संतोष वांगणकर.
आणि सगळी म्हणजे
ही सगळी वांगणकर फॅमिली.
हा.
आणि तिकडे मुलगी फॅमिली आमची जोडी जोडीला आहे. हा.
तू काय सांगशील?
तुझं नाव सांग.
गार्गी तू पण बोल.
तर तुला कसं वाटतं इकडे येऊन?
मला असं मस्त वाटतंय.
आणि तुझा हा, तू काय म्हणून इकडे अनुभव घेतोयस?
पहिल्यांदाच आल्यामुळे.
पहिल्यांदाच असं
हा, पहिल्यांदाच एकदम.
खेळायला भेटणार आहे.
खेळायला एन्जॉयमेंट,
पोहायला आणि
पोहायला कुठे आहे?
वनभोजन सारखा.
इथे नदी आहे.
हा.
वनभोजन एक सहलीसारखं वेगळं वातावरण.
अजून काय सांगशील?
अजून शाळेतनं सहल घेत जाते तसं वाटतंय तुला?
सहलीपेक्षा वेगळा भारी वाटतं, मस्त मस्त वाटतं. पहिल्यांदा
तर आपल्यासोबत आहे SM Malvani channel आहे त्याचा शैलेश मेस्त्री आणि
मी आशिष सावंत.
Ashish Sawant blog.
Ashish Sawant आहेत. आशिष सावंत ब्लॉग चॅनलचं नाव आहे. तर ते सुद्धा इथे गावपळणीला आलेले आहेत. आणि तुझा काय अनुभव आहे इथे?
अनुभव म्हणजे काय, मी 4 वर्षापूर्वी आशिष दादाचा एक व्हिडिओ बघितलेला आहे. तर त्याच्यात माका खूप बरा वाटला त्यांना व्हिडिओ केल्यानंतर. म्हटलं कधीतरी हे जायचा. मी चौकशी केलं पण ती नाही शक्य झाला नाही. तो 4 वर्षांनी आज शक्य झाला आणि मी प्रत्यक्षात अनुभवलं की कसा वातावरण असतं, की लोक कशी जातात. खूप भारी वाटलं आहे येऊन. परत तो पण मी पहिल्यांदाच बघितलं प्रत्यक्षात पुढ्यात. तर असं वातावरण भारी वाटतं माका.
तर मी पहिल्यांदाच इकडे म्हणजे आमच्या गावाच्या बाहेर इकडे पहिल्यांदाच इले आणि एकदम असं भारी वाटला इकडे येऊन. आणि मी फर्स्ट टाईम असं बघितलं आहे की गावपळण म्हणजे काय असतं आता. आणि हे माका माहीत झाला ती पराग दादान इंस्टावर रील्स अपलोड केलेले आहे, ते बघितलेलं आहे. आणि एवढा काय तेव्हा वाटलेला नाही, पण ते इकडे बघून तरी बहुतेक जण ब्लॉगर असे चांगले चांगले भेटले इकडे आणि पहिल्या फर्स्ट टाइम बघितलं की जवळ तोफ कशी वाजता ती. आता पहिले आम्ही असे याच्यात बघायचे, म्हणजे पिक्चर टीव्हीमध्ये बघायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्या तोफ वाजायची आणि आताही ती वाजता त्या प्रत्यक्ष बघून एकदम भारी वाटता. आताच्या काळात तोफ दिसत नाही, पण प्रत्यक्ष बघण्यात म्हणजे अनुभव भारी वाटलो, मस्त वाटलं इकडे येऊन जरा.
खास करून शंकराच्या मूर्ती
खास करून शंकराच्या मंदिरात, मंदिर पण भारी आहे, प्राचीन आहे आणि जुना, भारी वाटलं इकडे. आणि आता ही बाहेर इकडे येऊन राहुली आहेत ना, एकदम निसर्गाच्या सानिध्यात, वातावरण एकदम शांत आणि भारी वाटतं.
आणि आमका असं वाटतं की आजची रात्र हेच थांबायचं 2-3 दिवस आम्ही पण.
म्हणजे आता इथं 3 दिवस आता यांचं वनभोजन म्हणा काय असा झाला यांचा आता 3 दिवस
वातावरण मस्त आहे, हवेशीर.
मजा येते इकडे. पण आमका शेवटी जाऊ काय घरात.
तर आपल्यासोबत आहे सुवर्ण कोकण ब्लॉगचे क्रिएटर आशिष नाटळकर.
चला आता.
तर त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघताय. गावपळणीचा सुद्धा अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे आणि आज सुद्धा ते आलेले आहेत, आपल्यासोबत इथे आहेत. तर त्यांच्या चॅनलवर सुद्धा तुम्ही गावपळणीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुमचा अनुभव कसा आहे गावपळणीचा इथे?
गावपळण स्पेशल एकदम भारीच वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे 3 वर्षांनी होता आधी आणि यावर्षी आचऱ्याची गावपळणी 4 वर्षांनी झालेली आहे. असं मागच्या वर्षी कौल नाही मिळालो, त्यामुळे आता ही चौथ्या वर्षी होता.
हां,
पण खूप भारी, म्हणजे ही सगळी लोकं असत जी पूर्ण आपल्या कामाच्या पूर्ण रहाट गाड्यातून 3 दिवस एकदम गाव सोडतात आणि या ठिकाणी सर्व एकत्र राहतात. रेग्युलर आपण बघितलं तर आपल्या घरात वगैरे आपल्या कामधंद्यात आपण बिझी असतो, पण ज्यावेळी असा एखादी ऐतिहासिक गावपळण वगैरे असतं, भले देवाचो कौल असा देत किंवा अजून काय ह्याच्या मागची कारणं किंवा काय जे आपण प्रथा परंपरा बोलतो ती असत का कोणतरी भूताच्या वगैरे गोष्टी बोलतात, तर त्याच्यावर एवढा आपलं काय विश्वास नाही. पण ही जेनी कोणी प्रथा परंपरा देवाच्या कौलने चालू केलेली असा खूप भारी असा एक संपूर्ण गाव असं ते एकत्र येतं, 3 दिवस 3 रात्र पूर्ण मजा करतात. एकंदरीत माका वाटतं की असं एकोपं पूर्ण वाढता ह्या अशा गोष्टीतून.
पूर्ण गाव स्थलांतरित होता,
हां, म्हणजे आपले जे सण उत्सव वगैरे असतात त्याच्यामुळे आपण लोक एकत्र येतो. पण ह्यो गावपळण जो पण असा तो पण एक सणच म्हणूचो लागत आणि त्याच्यामुळे सगळे 100 लोक एकत्र येतात, त्यांचे विचार शेअर होतात आणि एक म्हणजे भारी वाटतं.
सगळी लोक एकत्र येत.
रेग्युलर आपण घराकडेच असतो, पण असं बाहेर असं पिकनिकला येल्यासारखा रेस्ट.
कधीतरी फॅमिली फिरूक जातात, पण असा गाव जात नाही ना, पहिल्यांदाच
हां, हो. आणि म्हणजे पूर्ण संसार अगदी म्हटलंस तर पूर्ण घर आपण शिफ्ट केल्यासारखं होतं. आपलं मूळ घर तिकडेच असतं, पण या ठिकाणी पूर्ण येऊन रानात राहणे, इकडे जेवण करून खाणे, सगळे गोष्टी इकडे, ना काम ना शाळा वगैरे काहीच नाही, मस्त एक इकडे मजा करणे, एन्जॉय करणे.
एन्जॉय करायचं.
तर फ्रेश पण होतात माणसं, खूप भारी पण वाटतं. त्यामुळे गावपळण माका तरी भयंकर आवडता. आता आपण सकाळी असो, पण रात्री ह्याच्यापेक्षा अजून मजा येते. या रात्री जवळपास सगळेजण एकत्र गेम वगैरे खेळतले, बाहेर चुलीवर पूर्ण या मोकळ्या आकाशाखाली चांदण्यामध्ये चंद्राच्या साक्षीने असं पूर्ण जेवण बनवतले. मग काय पण असं ते जेवण, चुलीवरची भाकरी वगैरे असं ते चिकन मटन काय असतात, तर 3 दिवस पूर्ण मजा करतले. तर ती पण तुमका बघूक गावतली. या सगळ्यांचे व्हिडिओ बघा. बहुतेक यूट्यूबर्सच्या कोकणी यूट्यूबर्स असतात त्यांनी ह्यो पूर्ण गावपळणीचो क्षण असा ह्यो एकदम पूर्ण शूट केलेलो असा, त्यांच्या नजरेतून तुमका दाखवचो प्रयत्न केलेलो असा. तर त्यांच्या चॅनलवर बघा, त्यांका सबस्क्राईब करा, त्यांका प्रोत्साहन द्यावा. खूप मेहनत घेतात बघा दिवसभर. आता या मुंबईसून येला, त्याच्यानंतर आम्ही पण देवगड वगैरे जयच्या कानाकोपऱ्यातून पूर्ण हे गावपळण शूट करूक, तो अनुभव घेऊक आणि तुमका दाखवूक इलेले असत. तर यांचे सगळ्यांच्या चॅनलला व्हिडिओ बघा, त्यांका लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच त्यांका प्रोत्साहन द्यावा.
Thank you so much.
Thank you.
तर इकडे गावपळणीला येऊन मला खूप मस्त वाटलंय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला गावपळणीचा ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. झाला.
झाला झाला विरविरलं.
आणि तिकडे गार्गीचं करू होतं स्पेशली, गार्गी तर भातच आहे.
Thank you. गावपळणीला फक्त माणसंच नाही तर आपल्यासोबत आहेत सुवर्ण क्लब.
रिटेक.